Shree swami samarth, jai hanuman. आपण सर्वच जण पवनपुत्र रामभक्त हनुमानजीची पूजा करतो आणि हनुमान चालिसेचा पाठही करतो. पण ही hanuman chalisa केव्हा, कुठे आणि कशी लिहिली गेली हे फारच कमी लोकांना माहिती असेल. इसवी सन सोळाशेमधील काळ हा अकबर आणि तुलसीदासजींचा काळ होता. एकदा तुलसीदासजी मथुरेला जात होते. रात्र होण्यापूर्वी त्यांनी आग्रा येथे मुक्काम केला. लोकांना कळले की तुलसीदासजी आग्रा येथे आले आहेत. हे ऐकून त्यांच्या दर्शनासाठी लोकांची झुंबड उडाली. सम्राट अकबराला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा त्याने बिरबलाला विचारले की हा तुलसीदास कोण आहे? तेव्हा बिरबलाने अकबराला सांगितले की त्यांनी रामचरितमानसचा अनुवाद केला आहे. हे रामभक्त तुलसीदासजी आहेत. मीही त्यांना पाहून आलो आहे. त्यांची एक अद्भुत आणि अलौकिक प्रतिमा आहे. अकबरानेही त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि मलाही त्यांना भेटायचे आहे असे सांगितले. सम्राट अकबराने आपल्या सैनिकांची एक तुकडी तुलसीदासजींकडे पाठवली आणि त्यांनी तुलसीदासजींना सम्राटाचा निरोप दिला की तुम्ही लाल किल्ल्यावर उपस्थित राहा. हा निरोप ऐकून तुलसीदासजी म्हणाले की मी प्रभू श्रीरामाचा भक्त आहे. माझा सम्राट आणि लाल किल्ल्याशी काय संबंध? त्यांनी लाल किल्ल्यावर जाण्यास स्पष्टपणे नकार दिला. हे प्रकरण सम्राट अकबरांपर्यंत पोहोचल्यावर त्याला फार राग आला. अकबर रागाने लाले लाल झाला आणि त्याने तुलसीदासजींना बेड्या ठोकून लाल किल्ल्यावर आणण्याचा आदेश दिला. बिरबलाने अकबराला असे न करण्याचा सल्ला दिला, पण शेवटी तो सम्राट अकबर त्याला ते मान्यच नव्हते आणि तुलसीदासजींना साखळदंडांनी बांधून आणण्याची त्याने आज्ञा केली. तुलसीदासजींना साखळदंड घालून लाल किल्ल्यावर आणण्यात आले. तेव्हा अकबर म्हणाला की तुम्ही चमत्कारी व्यक्ती आहात, थोडा चमत्कार दाखवा आणि घ्या सुटका करून. हं. तुलसीदासजी हसले आणि म्हणाले, भगवान श्रीरामाचा भक्त आहे, जादूगार नाही जो तुम्हाला काही कर चमत्कार करून दाखवू शकेल.
मी फक्त.
हे ऐकून अकबर संतापला आणि त्यांना बेड्या ठोकून अंधार कोठडीत टाकण्याचा आदेश दिला. दुसऱ्या दिवशी शेकडो माकडांनी आग्र्याच्या लाल किल्ल्यावर हल्ला करून संपूर्ण किल्ला उद्ध्वस्त करून टाकला. लाल किल्ल्यावर सगळीकडे गोंधळ गोंधळ माजला होता. मग अकबराने बिरबलाला बोलवून विचारले, बिरबल, काय चालले आहे हे? तेव्हा बिरबल म्हणाला, महाराज, मी तुम्हाला आधीच सावध केले होते, पण तुम्ही ऐकलं नाही आणि हा चमत्कार झाला. अकबराने तुलसीदासांना ताबडतोब अंधार कोठडीतून बाहेर काढले आणि साखळ्या उघडल्या गेल्या. तुलसीदासजी बिरबलाला म्हणाले की मला अपराधाशिवाय शिक्षा झाली आहे. मला अंधार कोठडीत भगवान श्रीराम आणि हनुमानजींची आठवण झाली. मी रडत होतो आणि रडताना माझे हात स्वतःहून काहीतरी लिहत होते. हेच ते चाळीस चतुर्भुज म्हणजेच चालिसा हनुमानजी यांच्या प्रेरणेने लिहिलेले. तुलसीदासजी तुरुंगातून सुटल्यावर म्हणाले, ज्याप्रमाणे हनुमानजींनी मला तुरुंगातील संकटातून बाहेर काढून मदत केली आहे, त्याचप्रमाणे जो कोणी संकटात सापडला असेल आणि त्यांनी ही hanuman chalisa पठण केली तर त्यांचे दुःख आणि संकटे सर्व दूर होतील आणि ही hanuman chalisa म्हणून ओळखले जाईल. अकबराला स्वतःचीच खूप लाज वाटली आणि त्याने तुलसीदासजींची माफी मागितली आणि त्यांना पूर्ण आदर आणि संरक्षण देऊन मथुरेला पाठवून दिले. आज आपण सर्वजण हनुमान चालिसेचे पठण करत आहोत. आपल्यावर सर्वांवर हनुमानांची कृपाही आहे. हनुमान चालिसेचे पाठ करून आपले सर्व सर्वांचे संकट दूर होत आहे. याच हनुमानजींना संकटमोचन असेही म्हणले जाते. अशी ही हनुमान चालिसेची कथा आहे. ही आवडली असेल तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. जय श्रीराम.